मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझा मत. मंडळी, एक बातमी आहे बुलढाणा जिल्ह्यातील स्थानिक गुन्हे शाखेमध्ये कार्यरत म्हणजे LCBमध्ये कार्यरत असणाऱ्या एका सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकाने मलकापूरमधील शिवनेरी ढाब्यावर केलेल्या प्रतापाची. gajanan mali हे त्या सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकाचं नाव आहे. बुलढाणा जिल्ह्याच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागामध्ये कार्यरत हा अधिकारी शुक्रवारच्या दिवशी मलकापुरातील एका अवैध रेती तस्कराला पुढच्या 2 महिन्यासाठी अवैध रेती तस्करीचा व्यवसाय आपला सुरू राहावा यासाठी म्हणून जवळपास 16,000 रुपयाची मागणी करतो आणि या 16वरून मग ते तडजोड यंती 14,000 रुपये ठरतात आणि हे 14,000 रुपये देण्यापूर्वी या धूर्त अवैध रेती तस्कराने तशी तक्रार अकोला LCBकडे केली, अकोला अँटी करप्शनकडे केली आणि अकोला अँटी करप्शनचे अधिकारी या ठिकाणी दबा धरून होते. मुंदळा पेट्रोल पंपाजवळील शिवनेरी ढाब्यावर अवैध रेती तस्कर आणि सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक gajanan mali यांच्यामध्ये ही देवाणघेवाण होत असतानाच दबा धरून असलेल्या पोलिसांनी सहाय्यक पोलीस अधिकारी याला पकडलं आणि त्यावर गुन्हे दाखल झाले. त्यानंतरची कारवाई होत असताना gajanan mali यांच्यावर गुन्हा दाखल झाला मलकापूर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत. त्यानंतर त्याला न्यायालयामध्ये गेलं, न्यायालयातून पोलिसांनी त्याला 2 दिवसाचा PCR मागितला आणि या कालावधीमध्ये gajanan mali यांच्या घराची तपासणी झाली. तर मंडळी, gajanan mali यांच्या घरामध्ये जवळपास 12,29,000 रुपये मिळाले, रोख मिळाले, रोख. मंडळी, गेल्या काही दिवसापासून जिल्ह्यामध्ये रेती तस्करीचा हा अवैध धंदा राजरोस सुरू आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी जिल्हाभर फिरत असताना ते बरोबर रेती तस्करावर रक्त शिवून आहेत आणि महसूल यंत्रणेपेक्षाही अधिक सतर्क असणारी ही LCBची पोलीस खऱ्या अर्थानं आज गजानन माळीच्या निमित्तानं उघडी पडलेली आहे.
गेल्या कित्येक दिवसापासून मी या सर्व यंत्रणेला डोळ्या देखत माझ्या समोर पाहिलेलं आहे. याच्यातले काही अधिकारी LCBचे माझ्या डोळ्या देखत रेती तस्कराकडून पैसे घेताना मी पाहिलेला आहे. पण शेवटी मंडळी घडा भरतो, घडा भरतो. याच अधिकाऱ्यांना मी कित्येक वेळा आमच्या संग्रामपूर रोडवर बऱ्याच वेळा या रेती टिप्परवाल्याकडून पैसे घेताना बघितलेला आहे. अगदी पहाटे पहाटे होणारी ही अवैध रेती वाहतूक आणि त्यावेळेस पहाटे पहाटे दबा धरून बसणारे LCBचे अधिकारी हे आम्हाला बऱ्याच वेळा सकाळी फिरायला जाताना सुद्धा दिसून आले आणि त्या ठिकाणी हा प्रकार आम्ही उघड्या डोळ्याने बघितलेला आहे. पण रेती तस्करांनी त्यांच्यामध्ये असलेलं साठवलोटं बघता आम्हाला त्या बाबीची काही घेणं देणं नाही, आम्ही आमचं काम करत गेलो. पण खरंच मंडळी हे सर्व होत असताना मन कधी कधी दुखत होतं, वाईट वाटत होतं. आणि जेव्हा रेती तस्कराला मी विचारलं की हे कोण अधिकारी आहेत, त्यांनी सांगितलं की LCBचे लोक आहेत. खरं म्हणजे पोलिसामध्ये LCBचा धाक सर्वात मोठा आहे. कुठलाही अवैध व्यवसाय जर सुरू करायचा असेल अवैध व्यावसायिकाला तर त्याला LCB हा शब्द त्याच्या तोंडी फार महत्त्वाचा झालेला आहे. LCBला हप्ता ठरवावा लागतो पहिल्यांदा. मग पत्त्याचा क्लब असेल, गावात कोणती देशी विदेशी दारू अवैधपणे विकायची असेल, तस्करी करायची असेल किंवा इतर कुठलाही व्यवसाय जर करायचा असेल तर स्थानिक पोलीस म्हणजे LCB आणि नंतर मग ठाणेदार, त्यानंतर बीट जमादार, त्यानंतर मग स्थानिक काय असतील नसतील त्यांना, आणि मग त्याच्यातून तुमचा व्यवसाय सुरू होते, तेजीला येते, भरभराटीला येते. नाही तर कठीण आहे, कठीण आहे. मंडळी, या मंडळींना मी बऱ्याच वेळा पाहिलं, याच्यातले काही माझ्या ओळखीचे आहेत, ओळखीचे होते, मी त्यांना म्हणतो ते बरोबर नाही, पण ते कानाडोळा करत होते आमच्यासारख्या सांगण्यावर. आणि शेवटी शिवनेरी ढाबा हा या LCBच्या अधिकाऱ्यासाठी मैलाचा दगड ठरला. या ठिकाणी पकडल्यानंतर साहजिकच घराची झडती झाली आणि घरामध्ये रोख 12,29,000 रुपये नगदी मिळाले. हे पैसे आले कुठून? किती पगार असते या अधिकाऱ्याला महिन्याचा? आणि ते पगारातला खर्च करून एवढे रुपये घरात रोख राहिले कसे?
आणि त्याही पुढे जाऊ मंडळी, हे सांगितलं पाहिजे की या गजानन माळीच्या घरात जर 12,29,000 रुपये निघतात तर हे असे gajanan mali जे काम करतात ज्यांच्यासाठी, त्यांचे जे आका असतील यांचं काय? यांच्या घरात तर याच्यावर शून्य शून्य लावावं लागतील आणि तेवढी रोख रक्कम कधी त्यांच्या घरी मिळते. पण आजकाल अवैध धंद्यातून कमाई करणारे अधिकारी बरेचसे धूर्त आहेत मंडळी. माझा एक मित्रच म्हणता येईल, ठाणेदार होते, त्यांना अवैध कमाईतून भरपूर पैसा मिळायचा. पण आमचे हे बहादर मित्र तो पैसा घरी ठेवत नव्हते. तो पैसा अशाच कुठंतरी ढाब्यावाल्याकडे, हॉटेलवाल्याकडे जमा व्हायचा आणि तेथून जमा झालेला तो पैसा त्या आमच्या ठाणेदार मित्राचा जो फंटर होता तो ते गोळा करायचा आणि त्या गोळा केलेल्या कागदाच्या नोटांचं सोन्याचा गोळा तयार करून आणायचा. सोन्याचा गोळा म्हणजे पूर्ण रिमोल्डिंग, पूर्ण पैसा कुठं दिसायचं कामच नाही. घरात काय दिसतील ज्या जुजबी आपल्या वस्तू आहेत त्याच, बँकेत काय दिसेल जे आपले पैसे आहेत ते किंवा जो पगारातून उरलेलं तेवढंच. पण इतरत्र ठिकाणी असलेलं हे गोळे सोन्याचे, चांदीचे दागिने, हिरे जवाहिरे हे वेगळंच. आणि मग त्याच्यातून तेही जास्त जर झालं तर बायकोच्या बहिणीच्या नावावर एखादी शेती, साळीच्या नवऱ्याच्या नावावर एखादं शेत, साळ्याच्या नावावर एखादा प्लॉट किंवा मोठी एखादी वस्तू वास्तू आणि इतरांच्या नावाने अशा वस्तू घेऊन, गाड्या घेऊन अशा पैशाचे विनियोग हे अधिकारी करतात. gajanan mali त्याला अपवाद ठरले. खरं म्हणजे gajanan mali हे माझ्या माहितीप्रमाणे यांचे वडीलसुद्धा पोलीस खात्यामध्ये होते आणि त्या पोलीस अधिकाऱ्याचा हा मुलगा gajanan mali हा पोलीस खात्यामध्ये नोकरीला लागला आणि या ठिकाणी अधिकारी झाला. स्थानिक गुन्हे शाखेमध्ये त्यांची नोकरी होती आणि त्यामुळे स्थानिक गुन्हे शाखा म्हणजे पोलिसांमधलं सर्वात मोठं कमाईचं माध्यम. या विभागामध्ये जाण्यासाठी म्हणून बरेच अधिकारी भली मोठी रक्कमसुद्धा वरिष्ठांना देतात आणि यामध्ये आपला भरणा कसा होईल याचा प्रयत्न करतात. पण मंडळी, नियतीला काही गोष्टी मंजूर नसतात.
त्यामुळे gajanan maliसारख्या पोलीस अधिकाऱ्याला लाचखोर पोलीस अधिकारी बनणं आता आम्हाला सहज शक्य झालेलं आहे. किंवा कोणीही gajanan maliला लाचखोर पोलीस अधिकारीच म्हणणार आहे, कारण 14,000ची लाच हे 2 महिन्यासाठी अवैध धंदे, अवैध रेती तस्करी सुरू होण्यासाठी म्हणून घेतले, 16चे 14 झाले आणि अशा कित्येक 14 14 14 gajanan maliनी आपल्या वरिष्ठासाठी किंवा स्वतःसाठी घेतलेले आहेत. आणि अशा अवैध व्यवसायातून कमावलेला हा अवैध पैसा हा या रूपानं बाहेर पडला आणि त्या रूपानं gajanan maliनी जे काही कमावलेली इमेज असेल पोलीस खात्यामध्ये ते आज शून्य झालेली आहे, शून्य झालेली आहे. त्यामुळे एकंदरीत अशा अधिकाऱ्यांना आणि पोलीस अधिकाऱ्यांना अवैध धंदे बंद करण्यासाठी म्हणून आपण सद्रक्षणाय खलनिग्रहणाय म्हणून जे संबोधतो, तर असे अधिकारी जर पकडले गेले तर निश्चितच राज्याचं गृह खातं जे काही राज्याचे प्रमुख देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे ते सुद्धा या ठिकाणी बरबटलेलं आहे. आणि विशेष म्हणजे बुलढाणा जिल्ह्यासाठी नव्याने आज रुजू झालेल्या जिल्हा पोलीस अधीक्षकांसाठी हा पहिलाच अपशगुन आहे असं सुद्धा म्हटलं तर ते वावगं होणार नाही. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं, आवडलं लाईक करा, शेअर करा. आज आणि आता इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार.